वाडी अदमपूर येथे शिवराज्याभिषेक सोहळा गुढी उभारून साजरा. गट ग्रामपंचायत वाडी अदमपूर जाफरापूर येथे 6 जून 2025 शुक्रवारी रोजी शिवराज्याभिषेक सोहळ्याला गावचे सरपंच रुपेश वल्लभदास राठी, उपसरपंच विठ्ठल खारोडे, ग्रामपंचायत सदस्य मंगेश पाटील वाघ, सुरेंद्र भोंगळ, ग्राम सचिव वर्षा फाडके मॅडम यांच्या व गावकऱ्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच वाडी अदमपूरचे भूमिपुत्र, भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले श्री मनोज पुंडलिकराव जाधव यांच्या हस्ते शिवराज्याभिषेकाची गुढी उभारण्यात आली. शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात वाडी अदमपूर ग्रामपंचायतद्वारे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील रतिरामजी भोंगळ, संदीप तिव्हाने, साहेबराव पाटील वाघ, विठ्ठलराव भाकरे, अरविंद तिव्हाने, ओम आगरकर, रोजगार सेवक जितेंद्र जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी हरिभाऊ ठाकूर, दिलीप भाकरे आदी लोकांची शिवराज्याभिषेक सोहळ्याला उपस्थिती लाभली. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.